दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवभक्त नवरात्र महोत्सव दाळे गल्ली पंढरपूर येथे शारदीय नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. मंडळाचे यंदाचे 23वे वर्ष असून संस्थापक अध्यक्ष दिगंबर निकम हे या महोत्सवाचे प्रमुख संस्थापक अध्यक्ष आयोजक आहेत. श्री दिगंबर निकम यांचे धार्मिक त्याच पद्धतीने सामाजिक कार्यक्षेत्रात चांगले नाव आहे. पंढरपूरसारख्या तीर्थक्षेत्रस्थानी पंचक्रोशीत त्यांनी आपल्या समाजकार्याने जनमानसात ठसा उमटवला आहे. कोरोना काळात आणि सध्या उद्भवलेल्या आसमानी संकटात त्यांनी पूरग्रस्तांसाठी आपल्या मंडळाकडून भरीव मदत दिली आहे. स्वतः शेतकरी असल्यामुळे शेतकऱ्यांबद्दलची त्यांची तळमळ बघून नवरात्रोत्सव मंडळांनी शेतकऱ्यांसाठी अन्न पाण्याची सोय यंदा करून सामाजिक उपक्रमात हिरिरीने भाग घेतला. यावर्षी नवरात्र महोत्सवात परंपरेप्रमाणे नवजोडप्यांना पूजेत मान देऊन शारदीय नवरात्र महोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला. यात निकम परिवाराकडून सर्व भक्तांचे आदरातिथ्य करून देवीच्या प्रांगणात विशाल कार्यक्रम गोंधळ जागरण आयोजित करून आई जगदंबेची भक्तिभावाने पूजा अर्चा करण्यात आली.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंकुर दे. आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती वाट पाहू किती लाट मायेची होऊ नये, कणा कणात तू मना मनात तू जीवा शिवात तू.